नमस्कार आपण रे संवाद न्यूज चॅनल महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल I'm going मला मनापासून नमस्कार करते या उन्हा देखील आज आपण माझ्या सोबत माझा, माझा फॉन बनवायसाठी आला तर मला आशीर्वाद आपल्या मनापासून धन्यवाद ही माझी एक नाहीये सगळ्यांची लढाई मी युद्धावर चालली आहे तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालले पंधरा वर्ष मला थांभावायला तुम्ही पंधरा वर्ष मला आशीर्वाद दिला तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जीवंत आहे तुम्ही मला विश्वास दिला तुम्ही मला विश्वास दिलात की काम करणारे लोकांचं अजून अस्तित्व आहे पण आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलो आहे आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलो आहे जर एकही मत

जीवावर त्या भाजपनी मतदान घेतलं त्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते मागच्या दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली आज मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का तुम्हाला लहान वाटते का त्यांना घेऊन फिरायला शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट अदने आदम कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळं आपल्या सोबत आहे केवळ लोकशाहीसाठी आपला सोलापूरचा नुकसान यांच्या हातात सत्ता घेऊन आता बदला घेण्याची भेट पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण फॉर निघायचा ही जी गर्दी आहे ते गर्दी बघून ¡Vamos!